मतदानासाठी निलंग्यात आलेले नागरिक शहराकडे परतले. उमेदवारांना पुन्हा करावी लागेल त्या मतदारांची मनधरणी. प्रचाराची रणधुमाळी संपून प्रत्यक्षात मतदानासाठी काही तास शिल्लक असताना अचानक निवडणूक आयोगाने निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय जाहीर केल्याने सर्वच राजकीय पक्ष व उमेदवारांना मोठा धक्का बसलाय. या प्रचारासाठी त्यांनी घेतलेले सारे कष्ट वाया गेले. मतदान करण्यासाठी निलंग्यात दाखल झालेले जवळपास 2000 मतदारांना रिटर्न तिकीट काढून परत जावे लागले आहे. राजकीय दृष्ट्या लक्षवेधी असलेल्या निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, सर्वच उमेदवारांनी आपली ताकद आजमावत ही निवडणूक प्रतिष्ठेची करत निवडणूक प्रचारात स्वतःला झोकून दिले होते. भाजपाकडून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, काँग्रेसकडून जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी सभा, कॉर्नर बैठका, रॅलीच्या माध्यमातून प्रचाराचा धुराळा उडाला होता. आणि काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे हमीद शेख, भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय राज हलगरकर यांनी प्रचाराचे रान उठवले होते. यामुळे शहरातील निवडणूक काँग्रेस विरुद्ध भाजप ही रंगी लढत निर्माण झाली होती. तसेच शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने स्वतः लिंबन महाराज रेशमे घर टू घर भेटी देऊन आपली मशाल तेवत ठेवली होती. या शिवसेनेच्या मशालीची झळ कोणाला बसणार अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुजीब सौदागर, राष्ट्रवादीकडून ॲडव्होकेट अखिल देशमुख, अपक्ष म्हणून मोहम्मद पठाण यांनी डोक्यावर छत्री घेत शहरभरातनं मिरवणूक काढून आपले लक्ष वेधत आपले नशीब आजमावण्यासाठी जोरदार प्रचार करताना दिसले. आपणच कसा शहराचा विकास करू शकतो हे मतदारांना घरोघरी जाऊन उमेदवार पटवून सांगत होते. प्रचाराच्या निमित्ताने शहरातील मजूर वर्गाच्या हाताला कामही मिळाले होते. शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात मतदारांना लक्ष्मी दर्शनही झाल्याची चर्चा आहे. जास्तीत जास्त मतदान आपल्या पारड्यात पाडण्यासाठी बाहेरगावी असलेल्या मतदारांची तिकिटे देण्यात आल्याची चर्चा आहे. जवळपास 2000च्या घरात मतदार निलंग्यात दाखल झाले होते. काही जण प्रवासात असताना मतदानाच्या पूर्वसंध्येला निवडणूक आयोगाने निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय जाहीर केल्याने मोठ्या शहरातून गावाकडे येणाऱ्या उमेदवारांना मात्र अडचण निर्माण झाली. ज्या उल्हासाने ते गावाकडे येत होते त्या मतदारांचा मात्र भ्रमनिराश झालीय. आता शहराकडे परत गेलेल्या उमेदवारांना पुन्हा मतदानासाठी गावाकडे बोलवण्यासाठी त्या मतदारांची पुन्हा उमेदवारांना मनधरणी करावी लागणार आहे. अचानक निवडणूक स्थगित केल्याने अनेक उमेदवारांना अश्रू अनावर झाले, तर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा देखील मोठा हिरमोड झाला.
काँग्रेस, वंचित, शिवसेनेने रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. राजकीय पक्ष खर्च करतील पण गरीब उमेदवारांनी परत खर्च कुठून करावा असा सूर ऐकायला मिळाला. प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांची उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची समजूत काढत या घटनेकडे संधी म्हणून बघा, प्रचारात ज्या ठिकाणी पोहोचता आले नाही अशा ठिकाणच्या मतदारांशी चर्चा करा अशा सूचना उमेदवारांना दिल्या आहेत. पुन्हा जोमाने काम करू आणि जिंकू असा संदेश त्यांना देण्यात आलाय. दिनांक 4 डिसेंबर रोजी नवीन कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर करत दिनांक 10 डिसेंबर पर्यंत नगराध्यक्ष प्रभाग 8 मधील अ आणि प्रभाग 9 मधील अ जागेवर नामनिर्देशन पत्र परत घेण्याची मुदत देण्यात आली आणि 20 डिसेंबर रोजी मतदान आणि 21 डिसेंबर रोजी निकाल असा कार्यक्रम जाहीर केलाय. 2 दिवसांपासून थंडावलेला प्रचार दिनांक 11 डिसेंबर नंतर पुन्हा सुरू होणार आहे. पुन्हा एकदा राजकीय पक्षांच्या नेत्यांना, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जोर काढावा लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.